साधारण सोळाव्या शतकातली ही गोष्ट. अशीच पंढरीची वारी, आषाढीचे दिवस होते आणि ज्यांच्या पालखीचं आपण दर्शन घेतोय ना, ते ज्या गावचे आहेत त्याच देहू गावातलं हे दाम्पत्य. वारीला जायचं होतं म्हणून जो घरधनी होता तो आपली सगळी सामानाची जमवाजमव करत होता आणि आता उद्या वारीला निघायचं. त्याचं सगळं काही होतं ते त्याच्या पत्नीनं त्याला पडशीत बांधून दिलं. एक चार पाच दशम्या असतील, मिरचीचा कोरडा ठेचा असेल. आणि बायकोनं सांगावं, धनी काही रस्त्यात लागलं तर घ्या बरं, संकोच करू नका, उपाशी राहू नका, पंढरपूरच्या पांडुरंगाला निघाला आहात, सुखरूप जा आणि सुखरूप या. त्या घरधन्यानं आपल्या पत्नीला सांगावं, हे बघ आपल्या घरात वारीची परंपरा आहे आणि म्हणून मी निघालोय, जसा दरवर्षी जातो तसाच दरवर्षी परत येतोही आणि येताना पांडुरंगाच्या दर्शनाचं सुख झोळीत घेऊन येतो. एकंदर राग रंग पाहिला आणि पत्नीनं विचारलं, धनी या वक्ताला मला बी घेऊन जाता का? दर वर्षाला तुम्हासनी विचारते आणि तुम्ही दरवर्षी एकच सांगता, या वक्ताला नाही पुढच्या वारीला नेईन, पुढच्या वारीला नेईन. सरते शेवटी घरधन्यानं हिला वारीला नेलं नाहीच. हिच्या घरधन्याबरोबर गावातला त्याचा एक मित्र देखील वारीला जात असे. घरधनी बाहेर पडला, ही हिरमुसून स्वयंपाकघरात आली आणि या घरधन्याचा मित्र हिची वाट पुसत पुसत आला. वहिनी वहिनी वहिनी, माझा मैत्र गेला का वारीला? हिने सांगितलं, हो गेला, याही वक्ताला पुढच्या वारीला नेईन असं सांगून गेला. असं का वहिनी, तुम्हासनी बी वारी करायची का? चला माझ्या धरणं. असं म्हणून हिला यानं बाहेर काढली. पंढरपूरच्या वेशीपर्यंत घरधनाच्या मित्राबरोबर आलेली ही पंढरपूरची वेस आली आणि घरधन्याचा मित्र कुठे गायब झाला कळलाच नाही. त्या वारीच्या गर्दीमध्ये आत शिरली आणि शिरता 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 दर्शनाच्या रांगेत येऊन उभी राहिली. आणि काय योगायोग, पांडुरंगाच्या समोर नमस्कार करताना डोकं टेकवताना तिनं सहज पाहिलं तर हातात कडं होतं, ते ओळखीचं वाटलं म्हणून उठून शेजारी कोण नमस्कार करतंय हे पाहिल्यावर आपला घरधनीच दिसला. त्यानं विचारावं, का ग तुला घरी थांब म्हणलं होतं ना, घरदार सगळं वाऱ्यावर सोडून आलीस, आता आलीच आहेस तर पांडुरंगाला नमस्कार कर आणि काहीतरी वायलं मागू नकोस, कारण सगळं काही तो भरपूर देतो.
पण स्त्री सुलभ इच्छा, हिनं पुन्हा एकदा नमस्कार केला आणि मनोमन पांडुरंगाला म्हणली, पांडुरंगा, आजपर्यंत जो जो कोणी तुझ्या दारात आला त्याला तथास्तु म्हटलंस ना, तसं मलाही तथास्तु म्हणशील का रे? तुझ्या स्पर्शानं माझी कूस धन्य करशील का? आणि असं म्हणल्यानंतर पांडुरंगाच्या तुळशीच्या हारातली एक तुळस मंजिरीसह तिच्या हातात पडली. तिनं आपल्या पतीकडे पाहिलं, पतीला कळलं हिनं काहीतरी मागितलंय. काय मागितलंस, काय मागितलंस? ती म्हणली, पूर्ण झाल्याशिवाय सांगायचं नसतं धनी, देहू गावात गेल्यावर सांगते. कोण होते हे दोघं? जो घरधनी होता त्याचं नाव होतं बोलोबा आणि जी त्याची पत्नी होती तिचं नाव होतं कनकाई. पांडुरंगानं तुळशीची मंजिरी हिच्या हातात दिली. त्या मंजिरीचा प्रसाद म्हणा किंवा पांडुरंगाचा रुकार म्हणा, दिसामाशी हिच्या पोटी जो गर्भ रुजला आणि वाढला तो एका थोर भगवत भक्ताचाच झाला. आणि तो भगवत भक्त दुसरा तिसरा कोणी नाही, जगद्गुरु तुकोबाराय, ज्यांनी वयाच्या पंचवीसाव्या वर्षी आपल्याला स्वप्नामध्ये सद्गुरूंचा जो काही आदेश झालाय त्या आदेशाप्रमाणे बाबाजी चैतन्याच्या रूपानं मिळालेला रामकृष्ण हरी हा अनुग्रहाचा मंत्र तिथून पुढच्या आयुष्यभराच्या क्षणाक्षणाला आपल्या मुखातून कायम स्मरत नामदेवांचं राहिलेलं अर्धवट कार्य अभंग गाथेच्या रूपानं पूर्ण करून लिहून काढलं. या तुकोबांचे अनेक अभंग आहेत मंडळी, जे आपल्याला कित्येकांना माहिती असतील. आणि त्याच अभंग गाथेतला म्हटलं तर भगवान गोपाळ कृष्णांचं वर्णन करणारा, म्हटलं तर या गोपाळ कृष्णांचंच पुढचं रूप असलेल्या पांडुरंगाचं वर्णन करणारा, आणि म्हटलं तर सकल देवांचा देव असलेल्या या जगद्गुरु अशा असलेल्या भगवंताच्या विश्वरूपाचं वर्णन करणारा हा पुढचा अभंग आहे पद्मनाभा नारायणा श्री अनंता मधुसूदना. ऐकूया.